श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये तुम्ही देवीची ओटी अष्टमी किंवा नवमीला भरू शकता. अष्टमी किंवा नवमीला नाही जमलं तर तुम्ही देवीची ओटी ही 9 दिवसामध्ये कधीही भरू शकता. देवीची ओटी तुम्ही मंदिरात जाऊन भरू शकता किंवा घरी घटासमोर देखील आपल्याला भरता येते. ओटीसाठी आपल्याला एक साडी घ्यायची आहे. निळ्या आणि काळ्या रंगाची साडी आपल्याला घ्यायची नाही. त्या साडीवरती एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तांदूळ आणि आपल्याला सौभाग्याचा वाण घ्यायचा आहे. देवीसाठी गजरा, हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे. दक्षिणा म्हणून 21, 51, 101 रुपये आपल्या इच्छेनुसार आपण ठेवू शकतो. नंतर ही जी ओटी आहे ती छातीशी धरून देवीच्या चरणी अर्पण करा. तुम्ही खणनारळाने देखील देवीची ओटी नवरात्रामध्ये भरू शकता. श्री स्वामी समर्थ.